हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी सर्वांचं मी करत आहे आता चहा.
आजच्या माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मी रुपाली स्वागत करत आहे.
माझ्या चहाने आज सुरुवात झालेली आहे.
आजचा व्हिडिओ आहे माझा डेली रुटीनचा. आज मी माझ्या रुटीनमध्ये जे जे काही करणार आहे ते मी तुम्हाला शेअर करणार आहे. आता झालेली आहे चहाची वेळ. सकाळी उठल्यानंतर उठल्या उठल्या सर्वांना चहा आवश्यक असतो. मला तर रोजच चहा पाहिजे, तुम्हाला पाहिजे की नाही ते मला माहीत नाही, पण माझा चहाशिवाय माझ्या दिवसाला सुरुवातच होत नाही. तर मी आता चहा करत आहे. एका बाजूला दूध तापवत ठेवलेलं आहे आणि नाश्त्याची पण तयारी सुरू झालेली आहे माझी. इथे आज मी नाश्त्यामध्ये करणार आहे तुरीची उसळ नाश्त्याला. त्यासाठी मी तुरी रात्रीच भिजत घातलेल्या होत्या आणि त्या आता मी साफ करून घेत आहे. साफ करून घेतल्यानंतर मग कुकरला लावते मी आता ह्या शिजवण्यासाठी. ह्या माझ्या तुरी साफ झालेल्या आहे. इकडे भाजीची पण तयारी झालेली आहे. मी आज बनवलेली आहे चिवळीची भाजी आणि स्वयंपाकाची पण सु नाश्त्याबरोबर मी स्वयंपाक पण करून घेते. इथे मुलांची झोप व्हायची आहे, मुलांचा आळस जायचा आहे. हा केदार झोपला आहे, दिशाला उठवत आहे मी. दिशा उठायला तयार नाही आहे, मुलांचा आळसच जात नाही सकाळी सकाळी. आणि तुरीच्या उसळसाठी मी बनवून घेत आहे मसाला, काळं वाटण. त्यासाठी मी लसण, जिरं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कांदा भाजून घेतला आहे आणि टोमॅटो. याचं मी आता मिक्सरमधून वाटण काढून घेते. काळं वाटण तयार करून घेते. काळ्या वाटणाची मी आज तुरीची उसळ बनवणार आहे नाश्त्याला. आमच्याकडे सर्वांना आवडते तुरीची उसळ. हे मी वाटण काढून घेतलेलं आहे. थोडं जाडसर वाटण तयार केलं, जास्त बारीक वाटण टाकल्यापेक्षा थोडंसं जाडसरच वाटण ठेवायचं. आणि एका साईडला चहा पण शिजत घातलेला आहे. चहा माझा चहा झाल्यानंतर डबलचा चहा जो आहे मी तो परत मांडला आहे. परत डबल चहाची वेळ झालेली आहे इथे. आणि इथे मला व्हिडिओ शूट करण्यासाठी केदार ट्रायपॉड तयार करून देत आहे. इकडे केदारची ट्रायपॉड सेटिंग चालू आहे. आणि एका साईडनं मी स्वयंपाक उसळ पण करत होती, स्वयंपाक पण करत होती. इकडे माझ्या आईची देवपूजा झालेली होती. हे आहे माझ्या आईचं देवघर छोटंसं. हे बघा, अशा प्रकारे देवघर आहे छोटंसं. आणि एका बाजूला मी स्वयंपाक पण करत होते, एका बाजूला चहा पण करून देत होते सर्वांना. सर्वजण इथे उठलेले होते, सर्वांची झोप झाली होती. आणि आता मी उसळ करायला घेत आहे. त्यासाठी मी गॅस पेटवून घेतला व गॅसवर पॅन मांडलं गरम करायसाठी. त्यामध्ये दोन पळीभर तेल घालून घेत आहे.
तेल घालून घेतल्यानंतर ते तापू देत आहे, तापू द्यायचं मस्तपैकी. तेल तपल्यानंतर त्याच्यामध्ये घालून घ्यायची मोहरी. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडंसं जिरं घालून घेते आणि जिरं पण चांगलं तडतडू द्यायचं. जिरं तडतडल्यानंतर त्यामध्ये थोडंसं चुटकीभर हिंग पण घालून घ्यायचं आहे. इथे मी आता हिंग घालून घेत आहे थोडंसं चुटकीभर. आणि त्यानंतर मग गोड गोडलिंबाचा पाला पण टाकून घेत आहे. गोडलिंबाचा प पाला टाकला म्हणजे कोणत्याही उसळला भाजीला छान चव येते आणि हा आपल्या आरोग्यासाठी पण चांगला असतो. गोडलिंबाचा पाला लोहाचं प्रमाण भरपूर प्रमाणात असते गोडलिंबाच्या पाल्यामध्ये. आता यामध्ये मी गोडलिंबाचा पाला टाकल्यावर काळं वाटण वाटण पण टाकून घेत आहे मिक्सरच्या पॉटमधलं. ते मस्तपैकी तेलामध्ये होऊ द्यायचं काळं वाटण, चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. काळं शिजेपर्यंत, चांगलं तेल सुटेपर्यंत परतल्यानंतर. आणि माझ्या इथं सर्वांना तुरीची उसळ खूप आवडते. आमच्या सर्वांच्या आवडीची आहे तुरीची उसळ. माझ्या घरी तुरीची उसळ जर बनवली तर मग लपलपीत दुसरी भाजी बनवण्याची गरज पण नसते. तीच आम्ही उसळ नाश्त्यामध्ये पण खातो आणि परत जेवणामध्ये पण ती उसळ खाल्ल्या जाते आमच्या घरी. त्यात आता मसाला चांगला झालेला आहे काळा. त्यानंतर त्यात मीठ घालून घेतलं चवीनुसार आणि चवीनुसार तिखट पण घालून घ्यायचं आणि चवी थोडीशी हळद पण घालून घ्यायची आहे त्यामध्ये. आणि थोडं थोडीशी मसाला घट्ट येण्यासाठी, तर्री येण्यासाठी आणि भाजी छानपैकी लपलपीत होण्यासाठी धने पावडर घालून घ्यायची एक चम्मचभर. त्यामध्ये एक चम्मचभर मी धने पावडर घालून घेतली. थोडासा चवीनुसार काळा आपला गरम मसाला पण टाकून घ्यायचा आहे आणि सर्व एकत्र करून घ्यायचं हे जिन्नस. सगळं जिन्नस एकत्र करून घेतल्यानंतर मस्तपैकी त्याला शिजू द्यायचं, तेल सुटू द्यायचं. अशा प्रकारे अशा प्रकारे तेल सुटलं की मग त्यामध्ये घालून घ्यायची आहे तुरीची उसळ शिजवलेली जी आपण तूर आहे कुकरमध्ये, ती तूर पण घालून घेणार आहोत आपण. इथे तूर घालून घेत आहे मी शिजलेली, थोडी थोडी घालून घेते, आधी मिक्स करून घेते मसाल्यामध्ये त्याला.
मंगानी काय वायफाय असेल वायफाय कांचन लावत असते वायफाय.
आणि नंतर मग राहिलेली सर्व जी उसळ तुरीची जी उसळ होती, जे घुगऱ्या होत्या तुरीच्या, त्या मी त्या याच्यामध्ये लोखंडी आपल्या कढईमध्ये घालून घेतले आहे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायसाठी.
मग वर्ष एका महिन्यात असते का?
अशा प्रकारे तुरीची उसळ ही सर्वांची आवडीची उसळ आहे.
डायरेक्ट म्हणजे तीन
लहानापासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडते.
केला.
लहान मुलं पण आवडीने खातात आणि खायला पण चविष्ट असते आणि आरोग्यासाठी पण आपल्या चांगली आहे खाणं.
त्यामध्ये थोडीशी कसुरी मेथी मी बारीक करून घालून घेते चवीला. याने कसुरी मेथीमुळे ना चांगली चव येते उसळला. आणि मी भाजी स्वयंपाक काही पण करत असली तर मी तिथल्या तिथे सर्वच पसारा लगेच आवरून घेत असते हातोहात. त्यामुळे जास्त माझ्या गॅसच्या ओट्यावर पसारा होत नाही, कारण गॅसचा ओटा लहान असल्यामुळे. आणि कोथिंबीर बारीक चिरून याच्यामध्ये भुरकवून घ्यायची आहे उसळमध्ये. आता ही छानपैकी उसळ आपली तयार झालेली आहे नाश्त्यासाठी. आता मी नाश्त्याची प्लेट तयार करत आहे माझ्या केदारसाठी. केदारला आता सर्वात आधी नाश्ता देते. तिची नाश्त्याची वेळ झालेली आहे. नाश्त्यामध्ये मी त्याला काकडी कापून दिलेली आहे, त्यावर थोडंसं मीठ भुरकवून घ्यायचं. आणि कच्ची मोठ आहे मोड आलेली, ते पण देते मी त्याला सलाद करून, कच्च्या मोठीचं सलाद. माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण ही सलादची रेसिपी बघितलीच आहे सर्वांनी. रोजच्या जेवणामध्ये मोड मोड आलेल्या कडधान्याचं सलाद हे असायलाच हवं, जेवणात असो, नाश्त्यात असो किंवा रात्रीच्या जेवणामध्ये, केव्हा पण आपण एक दिवसातून एकदा तरी मो मटकीचं सलाद किंवा मु मुगाचं सलाद असं कडधान्याचं मोड आलेलं सलाद आपल्या जेवणात असलंच पाहिजे.
मस्त मिक्स करी चम्मच.
सर्वांनी आवर्जून खायला हवं. ताक दही ही जेवणामध्ये असायलाच हवं. त्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात करते. मी पट बस आता मी पोळ्या कणिक भिजवून ठेवलेली आहे सर्वांसाठी. मी पोळ्या बनवून घेते आता. आणि माझ्या पोळ्या झाल्यानंतर मग मी बाकीचे कामं आटपून घेते. माझे मधातले जे काही माझे कामं होते ते धुनी भांडी वगैरे सर्व आटोपून, पसारा आटपून मुलांचं सर्व आवरून घेते. आणि त्यानंतर मग असं करून दुपारची वेळ झाली होती. सर्व आटोपल्यानंतर होत झाली मग माझी दुपारची वेळ.
या सगळेजण जेवण करायला. जेवण सुरू आहे सर्वांचं.
दुपारच्या वेळेत जेवणामध्ये सर्वजण इथे जेवायला बसलेले आहे.
एकटे दिशाचे बाबाच राहिले, जेवण करायचे.
हे आहे गौरी, केदार, मी आणि दिशाचे बाबा पण जेवायला बसलेले आहे.
सगळ्यांचं जेवण झालेलं आहे.
सर्वजण जेवण करून राहिले. जेवणामध्ये मी स आज साधा स्वयंपाक बनवला होता. चवळीची भाजी, वरण भात, पोळी आणि आमरस. तर मी एवढं बनवलं होतं. चला तर माझा व्हिडिओ मी इथेच संपवते आजचा. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया परत उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये.